Welcome from once to another video. खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत ज्या आहे, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी शिक्षक पात्रता परीक्षा महाराष्ट्र राज्याची म्हणजे maha TET 2025 दिलेली आहे, त्यांच्यासाठी खूप आनंदाची आणि अतिशय महत्त्वाची बातमी आहे. आजच्या तारखेमध्ये जे आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत निकाल लागलेला आहे. काय आहे प्रसिद्धीपत्रकामध्ये ते बघूया. सगळ्यात अगोदर बघा, इथे प्रसिद्धीपत्रक आहे आणि हे प्रसिद्धीपत्रक आजच्या तारखेमधलं म्हणजे नुकतंच आलेलं आहे. आणि हे प्रसिद्धीपत्रक आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे 4 महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2025 अंतरिम निकालाबाबत, म्हणजे अजून एकदा निकाल जो आहे परत एकदा घोषित होऊ शकतो किंवा निकाल लावला जाऊ शकतो आणि प्रसिद्धी निवेदन. ठीक आहे. आता याच्यामध्ये सांगण्यात काय आलेलं आहे बघा, आणि इथे अंतरिम निकाल असं का म्हणलेलं आहे ते बघा. ठीक आहे. काही विद्यार्थ्यांना जर आक्षेप असेल रिझल्टवर तर ते घेऊ शकतात, त्याच्यामुळे तो अंतरिम निकाल आहे हा. ठीक आहे. आता आपण वाचूया काय आहे प्रसिद्धी निवेदन. याच्यामध्ये काय दिलेलं आहे बघा. शासन निर्णय दिनांक 23 ऑगस्ट 2013 अन्वये शासनाच्या वतीने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या कार्यालयामार्फत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET 2025 परीक्षेचे आयोजन रविवार दिनांक 23/11/2025 रोजी करण्यात आले होते. ठीक आहे. 23/11/2025ला ही परीक्षा झाली होती. आता याने सांगितलं आहे, समोर काय सांगितलं बघा, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच maha TET 2025 paper क्रमांक 1, पेपर क्रमांक 2ची अंतिम उत्तरसूची सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कधी आली बघा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या mahatet.in या अधिकृत संकेतस्थळावर 12 जानेवारी 2026 रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती. अंतिम उत्तरसूचीसुद्धा आलेली आहे. आता पुढे बघूया पुढे काय आहे. पुढे त्यांनी सांगितलं आहे, तरी पेपर क्रमांक 1 व 2 तरी पेपर क्रमांक 1 व 2 साठी प्रविष्ट झालेल्या उमेदवार किंवा परीक्षार्थींचा अंतरिम निकाल 16/1/2026 आजच्या तारखेमध्ये, जसं आपण सांगितलं होतं की लवकरच तुमचा 3-4, 4-5 दिवसामध्ये निकाल लागेल, तर हा निकाल लागलेला आहे 16 जानेवारी 2026ला, म्हणजे आजच्या तारखेमध्ये mahatet.in या संकेतस्थळावर उमेदवार किंवा परीक्षार्थींच्या लॉगिनमध्ये ऑनलाईन पद्धतीने सायंकाळी 6 वाजल्यापासून पाहता येईल. म्हणजे 6 वाजता किंवा आत्ताच हे परिपत्रक आलं आणि त्यानुसार तुम्हाला आता इथून समोर जे आहे तुमचा निकाल पाहता येणार आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, समोर काय लिहिलं आहे बघा, अंतरिम निकालाच्या अनुषंगाने गुणपडताळणी करावयाची असल्यास जर तुम्हाला स्कोअर समजा 84, 85, 88 किंवा 81, 80 असेल तर त्रुटी किंवा आक्षेप असल्यास mahatet.in या संकेतस्थळावर दिनांक 16 जानेवारी 2026 ते दिनांक 21 जानेवारी 2026पर्यंत सायंकाळी 6 वाजेपर्यंत उमेदवार किंवा परीक्षार्थींना लॉगिनमधून ऑनलाईन पद्धतीने आक्षेप नोंदवता येईल. अन्य मार्गाने आलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही, याची संबंधित उमेदवार परीक्षार्थ्यांनी नोंद घ्यावी. अशा प्रकारची माहिती आहे. आणि ती खाली बघा, इथे आहे अनुराधा ओक मॅडम जे आहेत यांची याच्यावर सिग्नेचर आहे.
ठीक आहे, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, आणि हे जे प्रसिद्धीपत्रक आहे हे कधी आलं? हे प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे 16 जानेवारीला, म्हणजे आजच्या तारखेमध्ये प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे. स्थळ आहे पुणे. आता तुम्हाला एक गोष्ट करायची, मला एक गोष्ट लक्षात ठेवा. बघा, जर समजा तुमचा स्कोअर जो आहे तो स्कोअर जर मागे पुढे असेल, म्हणजे थोडक्यात तुम्हाला माहिती आहे एक सेक्शन डी होता. सेक्शन डीमध्ये एक प्रश्न जो आहे, एक प्रश्न कदाचित त्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते प्रश्न तुम्ही ऐकला असेल, त्या प्रश्नाचे मार्क्स जे आहेत तुम्हाला मिळतील. आणि त्याच्यामुळंच ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आक्षेप नोंदवले, काही काही ठिकाणी अजून जर थोडी मिस्टेक असेल तर मात्र फायनल रिझल्ट जो आहे, फायनल रिझल्ट लवकरच अनाऊन्स केला जाईल. ठीक आहे, तर तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, हा सध्या निकाल जो आहे तो इंटरिम रिझल्ट आहे आणि फायनल रिझल्ट जो आहे तो अजूनही बाकी आहे. तरीसुद्धा तुम्ही काय करायचं आहे, हा निकाल तुम्ही फायनल म्हणलं तरी चालतं. ज्या ज्या उमेदवारांना आक्षेप घ्यायचा नाही आहे किंवा ज्या उमेदवारांना काहीच अडचणच नाही आहे, तर त्यांनी काय करायचं आहे, स्वतःच्या लॉगिनमध्ये जायचं आहे आणि स्वतःचा निकाल पाहायचा आहे. ठीक आहे, आणि जर तुम्ही पास झाले असाल आणि तुम्हा सगळ्यांना निकालासंदर्भात माहितीसाठी आणि तुम्ही पास व्हावे यासाठी हार्दिक शुभेच्छा. तुम्ही परीक्षेमध्ये पास झाले असाल तर तुम्हाला किती मार्क्स आले आणि तुम्ही खरोखर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेची शिक्षक पात्रता परीक्षा जी खूप महत्त्वाची परीक्षा आहे शिक्षक होण्यासाठी, किंवा तुम्ही शिक्षक असाल तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा तुम्ही पास झालात किंवा नाही झाला. आणि सर्व जे अभियोगधारक जे पास झालेले आहे त्या सर्वांचं मेनी मेनी कॉंग्रॅच्युलेशन. आणि जे अभियोगधारक काही कारणास्तव त्यांच्याकडून परीक्षा उत्तीर्ण नाही होऊ शकली तरीसुद्धा नाराज होऊ नका. येणाऱ्या मे महिन्यामध्ये जे आहे परत एकदा TET परीक्षेचं आयोजन होणार आहे, त्याच्यामुळे त्या तयारीमध्ये राहा, परीक्षेच्या तयारीला परत लागा आणि अशा प्रकारे तुम्ही या सगळ्या गोष्टी करू शकता. तर I hope हा जो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. वन्स अगेन व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. Take care, bye bye.